आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. हिवाळा म्हटलं की बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे डिंकाचे लाडू बनवतात. तर आज आपण इथं खारीक खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. मऊ, खुसखुशीत आणि एकदम पौष्टिक असे आपण लाडू आज बनवणार आहोत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. तर आता आपण सुरुवात करूया लाडू बनवायला. त्यासाठी मी इथं खारीक अर्धा किलो आणि खोबरे अर्धा किलो घेतलेलं आहे. मी खारीकमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि खोबरं पण त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे दोन्ही मिळून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही घरी पण करू शकता किंवा बाहेरून आणू शकता. इथं आपल्याला खारीक बारीक होण्यासाठी खारीक आणि खोबरं असं अर्धा अर्ध मिळून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. दोन्ही अर्ध घेतल्यामुळे आपल्याला खारीक वाळवायची सुद्धा गरज होत नाही आणि आपली खारीक बारीक होते. मी इथं बारीक केलेलं आहे. मी जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तुम्हाला अजून बारीक पाहिजे असेल तर तुम्ही अजून बारीक करून घेऊ शकता. मी इथं सगळं एका मोठ्या परातीत काढून घेतलेलं आहे. आता आपण इथं ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचे आहेत आणि मी 150 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. साखर मी इथं पाव किलो घेतलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता. आणि तूप आपल्याला 100 ग्रॅम तरी लागेल. तर आपण एका कढईमध्ये तूप घालून घेऊया आणि तूप गरम झालं की आपल्याला त्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. जास्त गॅस केला तर ते आतपर्यंत भाजलं जाणार नाही आणि आपला डिंक फुलणार नाही. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच हा तळून घ्यायचा आहे. आपण हा थोडा थोडा करून सगळा तळून घेऊया. मी इथं सगळा तळून घेतलेला आहे. आपण थोडा मॅश करून घेऊया हा. तुम्ही हा मिक्सरमधून काढला तरी चालेल, पण असं केल्यामुळे थोडासा जाडसर राहतो आणि त्यामध्ये जर एखादा भाजलेला नसेल डिंकाचा तुकडा तर तो आपल्याला लगेच कळून येतो. त्यासाठी असं भाजी मॅशरने आपण मॅश करून घ्यायचं. असे तुकडे राहतात. जर मोठा एखादा तुकडा असेल तर तो आपण काढून घ्यायचा, म्हणजे दाताखाली परत येणार नाही खाताना. आता आपण त्याच कढईमध्ये त्याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट सगळे भाजून घेणार आहोत. आपल्याला हे 2-2 मिनिटासाठी कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत.
मी इथं काजू, बदाम आणि आता पिस्ता पण भाजून घेते. आपल्याला हे सगळं भाजून त्याच डिंकावरती आपण काढून घेणार आहोत. आता त्याच तुपामध्ये आपल्याला खारीक आणि खोबरं बारीक केलेलं ते आपण घालून घेऊया. आता हे आपल्याला मीडियम गॅसवरच 4 ते 5 मिनिटांसाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपण हे सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सतत हलवत राहून हे 4 ते 5 मिनिटं चांगलं भाजून घेऊया. या तुपात भाजल्यामुळे ह्याचा वास छान येतो आणि खायलाही छान लागतात. आता मी हे 4 ते 5 मिनिटं चांगलं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण हे सुद्धा त्याच परातीमध्ये काढून घेऊया. आपण इथं सगळं या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये वरून वेलची पावडर 1 चमचा घालून घेऊया. तुम्हाला इथं जायफळ घालायचं असेल तरी तुम्ही खिसून घालू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. सगळीकडे वेलची पावडर चांगली आपण मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण पाक करायला घेऊया. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये साखर घालते आणि अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. साखरेचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. इथं तुम्ही गूळ वापरला तरी चालेल, पण गुळाचा एक तारी पाक करायचा नाही आहे, फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यावा लागेल. इथं आपण साखरेचा पाक करून घेतोय. आपला साखरेचा पाक होत आलेला आहे. तर आपण हा चेक करून घ्यायचा. तर इथं मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 थेंब पाकाचे सोडलेले आहेत. अशी जर गोळी बनत असेल पाण्यामध्ये तर समजायचं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपला हा पाक तयार झालेला आहे. तर ह्यामध्ये आता मी गॅस बंद करून ह्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहे. त्यामुळे आपले लाडू एकदम मऊ होतील आणि हे पाणी घातल्यामुळे हे खराब होणार नाहीत लाडू. आपले लाडूला मऊसूदपणा असा येईल, त्यासाठी आपल्याला इथं पाक मोडायचा आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करून तयार केलेलं सारण घालून घेऊया.
इथं मी थोडंसं ठेवते, जर जास्त कमीच पडला पाक तर त्यासाठी आपल्याला थोडंसं मिश्रण बाजूला ठेवायचं आहे आणि आपण राहिलेलं हे मिक्स करून घेऊया. जर वाटलंच तर वरून राहिलेलं सगळं आपल्याला खारीक खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आहे. इथं आपलं पाक मापात आहे तरीसुद्धा आपण हे सारण काढून ठेवलेलं आहे थोडं, कारण कमी पडलाच तर त्यासाठी आपण थोडंसं बाजूला ठेवायचं आणि सगळं मिक्स करून बघायचं. आता इथं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आपलं राहिलेलं खारीक खोबऱ्याचं वाटण पण ह्यात बसेल, त्यामुळे मी आता राहिलेलं पण ह्याच्यात घालून घेते. आता आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे गरम असतानाच ह्याचे लाडू चांगले बांधून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर ते बांधता येणार नाहीत, त्यासाठी आपल्याला हे गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता मी इथं सगळं मिक्स व्यवस्थित केलेलं आहे. तर आता आपण ह्याचे लाडू बांधूया. थोडं थोडंसं आपल्याला घेऊन ह्याचे लाडू बांधायचे आहेत. इथं तुम्ही लाडू तुमच्या आवडीप्रमाणे मोठा छोटा करू शकता. मी इथं छोटे छोटेच लाडू बनवलेत, मुलांना एक संपेल असा, त्यामुळे मी सगळे लाडू छोटेच बनवून घेतलेले आहेत. हे मिश्रण जर लास्टला घट्ट येत असेल तर तुम्ही हे थोडं गरम करून लाडू बांधून घ्या. मी इथं आता सगळे लाडू बांधून घेतलेले आहेत. आता हे आपले लाडू 1 किलोच्या प्रमाणात झालेले आहेत. याचे 60 लाडू तयार झालेले आहेत. तर आता आपले लाडू तयार आहेत. तर रोज एक खा आणि एन्जॉय करा.